Yashwant Nagri News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आणि मान्यवरांचं स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी सुरुवात करावी. समिती हे स्वागत आणि.
यानंतर श्री पृथ्वीराज चव्हाण यांचा सत्कार श्री राहुल गुरु महाव्यवस्थापक नियंत्रण समिती 1 यांच्या हस्ते होत आहे. यानंतर राज्यपाल श्री श्रीनिवासजी पाटील म्हणजे कराडची शान आहेत.
वहीं रहेंगे, रात में वहीं रुकेंगे कोल्हापुर, और उसके दर्शन करेंगे, परिवार भी है उनका।
त्याची कृतज्ञता म्हणूनच त्यांनी हे चालक वाहक यांच्यासाठी आज कराडमध्ये केलेलं आहे. माननीय श्री डॉक्टर अजित शिंदे, प्रादेशिक परिवहन.
BOT रद्द करून 11 कोटी यशवंतराव चव्हाण शताब्दी महोत्सव निमित्तानं 100 कोटी या ठिकाणी निधी उपलब्ध होता. त्यातून या ठिकाणी पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून हा प्रकल्प त्यावेळेला मंजूर केला आणि गेल्या अनेक वेळा विधानसभेच्या प्रांगणामध्ये रावते साहेबांना अनेक वेळा विनंती केली की आपण येऊन हा लोकार्पण सोहळा लवकरात लवकर व्हावा आणि आज तो योग दिन आलेला आहे. मी विधान परिषद सदस्य आणि जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष नात्यानं रावते साहेब तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सातारा जिल्ह्यामध्ये अनेक काही गोष्टी आहेत, ते पृथ्वीराज बाबा आपणाशी बोलतीलच, परंतु आपली जी भावना आहे की या ठिकाणी बाबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला पाहिजे आणि अनेक वेळा चर्चा झाली होती, त्याप्रमाणे आपण आला, त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या या सर्व सातारा जिल्ह्यातील सर्वांच्या वतीनं मी आपलं मनापासून स्वागत करतो.
होतं. आज प्रत्यक्ष हे याचं उद्घाटन या ठिकाणी होतं.
कराड हे पूर्वीच्या काळापासून एक कोकणाला जोडणारा आणि पंढरपूरला जोडणारा असा प्रकारचा मार्ग आणि विशेषतः एक मोठी बाजारपेठ या सर्व परिसरामध्ये आहे. ऐतिहासिक अशा प्रकारचा हा परिसर सर्व आहे आणि विशेषतः या राज्याची स्थापना झाल्यानंतर या राज्याचा पहिला मंगल करण्याचं काम कैलासवासी चव्हाण साहेबांनी केलं आणि हा महाराष्ट्र, आधुनिक महाराष्ट्र पुरोगामी विचारानं पुढे गेला पाहिजे या दृष्टीने चव्हाण साहेबांनी प्रयत्न केले आणि त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं राज्यामध्ये कृषी औद्योगिक क्रांती घडली आणि विशेषतः या परिसरामध्ये सहकाराचं फार मोठं जाळं हे त्या ठिकाणी विणण्यात आलं आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर या परिसरात उद्योगधंदे असतील, लहान सहान व्यावसायिक असतील किंवा शिक्षणाच्या सुविधा झाल्या आणि त्यामुळे या कराडच्या वाहतुकीवर फार मोठा ताण हा त्या ठिकाणी पडत आलेला आहे. पासूनचे एक सर्वसामान्यांची सेवा करणारी अशा प्रकारची हे एसटी महामंडळ सामान्यांना आपल्या गावापर्यंत, घरापर्यंत, मुंबईपर्यंत पोहोचवण्याचे काम ही मंडळी करतायत. विशेषतः यात्रा काळामध्ये पंढरपूर यात्रा असेल, पालीची यात्रा असेल, नाईकबाईची यात्रा असेल, ज्योतिबा यात्रा असेल, शिंगणापूरची यात्रा असेल, इथूनच सर्वात मोठ्या प्रमाणात भाविक त्या ठिकाणी जातात.
आनंदराव नाना, यादी फार मोठी आहे, एवढं काय वाचत बसणार नाही, पण आज या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की अनेकांनी अनेक वर्षापासून फक्त गप्पा मारल्या, पण मात्र पृथ्वीराज बाबांनी आणि त्यानंतर रावते साहेबांनी आज जे आपल्याला हे भव्य दिव्य बसस्थानक पाहायला मिळतं, त्याचं सगळं श्रेय या दोघांना आहे. फार तपशिलात जाण्यापेक्षा मला एवढंच सांगावंसं वाटतं, सातारा हा जिल्हा आहे.
मध्ये काय नव्हतं. ते आरगुड्यांचं हॉटेलचं फार छोटं होतं. पहाटे 5:30ला आम्ही पळायला जायचो. त्यावेळी गोरे गोरे हातों में मेहंदी लगा के, नैनों में कजरा डाल के, चले दुल्हनिया पिया से मिलने, छोटासा घुंगट निकाल के गाणं लागायचं. लहानपणची गोष्ट आहे. ST स्टँडवरती एखादा माणूस आला तर त्यानं पहिलं गाठोडं आमच्या घरात ठेवायचं, बाजार करायचं आणि माघार येताना ते उचलून इथे यायचं. त्यामुळे ST stand आता जीवनामध्ये ST stand फार महत्व आहे.
संध्याकाळी एसटी तुम्ही बघितलं की माणसाला इथं बोट घालणाऱ्या जागा नसते, गर्दी असते खूप. रावते साहेबांनी विनंती केली की इतकं सुंदर एसटी स्टँड आपण बांधलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या जन्मशतानिमित्त बाबांनी अनेक उपक्रम राबवले. त्याचा उपक्रम आज बऱ्याच दिवसांनी राबवला जातोय. मध्यंतरी काही काळाने थांबलं. मराठीत एक म्हण आहे, गाव करेल ते राव करेल का? राव करेल रावते जरूर करतील. आता परवा मी आपली घोषणा ऐकली, दुष्काळी भागातल्या मुलांची एसटीची सुद्धा फी माफ आणि त्या पोरांना तिथं नोकरीची संधी. केवढी मोठी गोष्ट आहे. लोकांनी कोणावर पदर असायचा, वरती देवान खाली सरकार. सरकारमध्ये आपण आहात. हा आपल्या नावाचा दिवा आहे, दिवाकर, जो अंधार समवतो आणि प्रकाश दाखवतो. तुमच्या हातून जे उद्घाटन होतंय, बाबांनी यांनी निर्मिती केली, बाळासाहेबांनी आणखी विनंती केली तर थोडी जागा वाढवा, डेपो हलवता हलवा. ही गोष्ट खरी आहे. विजापूर गुहागर हा समोर जातोय.
हा सुदिन उजाडलेला आहे. गेली 2-3 वर्ष आम्ही ही वास्तू पाहतोय, बांधकाम चालू आहे, आज होईल उद्या होईल, कोर्टात वाद चाललेले आहेत, ते काही वाद सुटत नाही, किंमत वाढत चाललेली आहे. मला वाटतं शेवटी रावते साहेबांनी मनावर घेतलं, त्यांनाही बऱ्याच अडचणी असतात, पण त्यांनी मनावर घेतलं आणि रावते साहेब जी गोष्ट मनामध्ये घेतील ते करण्याचा त्यांचा लौकिक आहे, त्यांची कीर्ती आहे. मी त्यांना 1-2 वेळाला विधिमंडळात मी म्हटलं होतं की हे काम जरा रखडलेलं आहे, आपण स्वतः लक्ष घालून पूर्ण करा. त्यांनी त्यावेळेला मला आश्वासन दिलं होतं की ठराविक कालमर्यादेमध्ये हे काम पूर्ण होईल. मगाशी आमदार बाळासाहेब पाटील श्रीनिवासजींनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राचे शिल्पकार ते शैक्षणिक केंद्र आहे आणि नंतर आजूबाजूची लोक वैद्यकीय सुविधा म्हणा किंवा शैक्षणिक सुविधा म्हणा, हे सगळे ग्रामीण भागातली माणसं येऊन कराडला या ठिकाणी वास्तव्य करतात आणि कराड अत्यंत केंद्रबिंदू झालेला आहे, वाहतुकीकरता तर निश्चितच केंद्रबिंदू आहे. आणि अशा ठिकाणी उद्याच्या महाराष्ट्रामध्ये एसटीचं जे जनमानसामध्ये स्थान आहे त्याला महत्त्व देण्याकरता एक आदर्श असं भव्य आणि 21व्या शतकातलं बसस्थानक करावं अशी ती कल्पना होती आणि त्याकरता आम्ही 11 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. आता सगळ्यांनीच त्या निर्णयाचं स्वागत केलं, परंतु काही कारणामुळं काही कोर्ट कचेऱ्या झाल्या, काही इथे गाळेधारक होते त्यांचा काही प्रश्न वेळेवर सुटला नाही आणि म्हणून जवळजवळ 2-1 वर्ष हे काम रखडलं. पण 11 कोटीचं मला वाटतं महामंडळाने शासनाने केलेलं हे एक मोठं काम आहे. महाराष्ट्रातलं मला वाटतं बहुतेक पहिलंच बसस्थानक असेल. आणि रावते साहेब मला आता
एक आमच्या ST महामंडळाचा इतिहास आहे वेगळा.
बाबा आमचे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्राचा परिचय त्यांना दिल्लीत असल्यामुळे, म्हणजे परिचय महाराष्ट्राचा नाही, महाराष्ट्राच्या सहकाऱ्यांचा परिचय फार त्यांना तसा कमी होता. आणि 2-4 महिन्यात लक्षात आलं की सावध राहिले नाही तर गडबड होईल. पण बाबा शेवटपर्यंत सावध होते. मी मध्ये असं बोलताना बोललो होतो कोल्हापूरला, टकाटक आणि स्वच्छ आणि कडक कपडे घालून बाहेर पडणं म्हणजे लोक म्हणतात हा काँग्रेसवाला नक्की आहे. पण कपड्यातला स्वच्छपणा आपल्या स्वभावामध्ये, कृतीमध्ये आणि राजकारणामध्ये काम करताना बाळगणारे मी पाहिलेले बाबासाहेब बाबा. त्यामुळे लोकांना असं वाटतं की बाबांच्या काळात कामं कमी झाली, झाली असतील, पण बाबांच्या सावधपणामुळे त्या काळामध्ये एकही सरकारवर भ्रष्टाचाराचा आरोप आला नाही. सरकारवर म्हणजे आपल्या सरकारमध्ये असलेले गौरवशाली होते, त्यांचं बाबांनी संपूर्ण गौरव करून जाहीर केला होता, तो काही प्रश्न नाही, आता आजचा विषय नाही.